बातमी नाशकातून. नाशकातील महात्मा फुलेंचं स्मारक आता वादात सापडलेले आहे. फुले यांच्या अखंडातून एक ओळ वगळली आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाची चौकशीची मागणी. 2 दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत Mahatma Phule आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचा मोठा लोकार्पण सोहळा रंगला होता आणि आता हे स्मारकच वादात सापडलेलं आहे. नाशकातील महात्मा फुलेंचं स्मारक वादात सापडलंय. फुले यांच्या अखंडातून एक ओळ वगळली असल्याचा आरोप करण्यात येतोय. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने चौकशीची मागणी केलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटोरे. किरण, नेमकं काय घडलंय? तर काही तांत्रिक अडचणींमुळे किरण यांचा संपर्क तुटलेला आहे. नाशकातील महात्मा फुलेंचं स्मारक वादात सापडलंय. फुले यांच्या अखंडातून एक ओळ वगळण्यात आलेली आहे असा आरोप करण्यात येतोय. तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाची चौकशीची मागणी. तर 2च दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत Mahatma Phule आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचा मोठा लोकार्पण सोहळा पार पडला आणि हेच स्मारक आता वादात सापडलंय.